जय शिवराय मित्रांनो. मित्रांनो, अतिशय दिलासादायक बातमी आणि आनंदाची बातमी, शेतकऱ्यांच्या खात्यात पंचवीस टक्के अग्रिमचा pik vima वाटप करण्याकरता सुरुवात झालेली आहे. पहिल्या टप्प्यात शेतकऱ्यांच्या खात्यावर पंचवीस टक्के अग्रिमचा pik vima वाटप करण्यात आलेला आहे. आता या दुसऱ्या टप्प्यात शेतकऱ्यांच्या खात्यावर हे पैसे पैसे जमा होण्याकरता सुरुवात झालेली आहे. मित्रांनो, या सोळा जिल्ह्यात पंचवीस टक्के अग्रिमचा pik vima वाटप करण्याकरता सुरुवात झालेली आहे. आता हे सोळा जिल्हे कोणते असणार आहेत, त्यामध्ये कोणत्या जिल्ह्यात किती निधी मंजूर करून देण्यात आलेला आहे, त्या जिल्ह्यातील आकडेवारी किती असणार आहे, शेतकरी किती असणार आहेत, त्या शेतकऱ्यांच्या खात्यावर हेक्टरी अनुदान किती जमा होत आहे, त्यानंतर कोणत्या बँकेत जमा होत आहे, या संदर्भात आपण सविस्तर अशी माहिती घेणार आहोत. मित्रांनो, असेच नवनवीन अपडेट घेण्याकरता एक वेळ चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल बटन ऑन करा. मी गणेश ठाकरे, कृषी सातबारा युट्यूब चॅनलवरती आपलं स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, एकूण चौतीस जिल्ह्याच्या जिल्हाधिकाऱ्यांच्या माध्यमातून अधिसूचना काढण्यात आल्या होत्या आणि याचं वाटप सुद्धा करण्याकरता मंजुरी देण्यात आली होती. परंतु pik vima कंपनीचे आक्षेप असल्याकारणाने याचं वाटप करण्याकरता विलंब झाला आणि आता या पंचवीस टक्के अग्रिमचा pik vima वाटप करण्याकरता सुरुवात झालेली आहे. पहिल्या टप्प्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावर मोठ्या प्रमाणात पैसे हे जमा झालेले आहेत. आता उर्वरित या सोळा जिल्ह्यात पंचवीस टक्के अग्रिमचा pik vima वाटप करण्याकरता सुरुवात झालेली आहे. मित्रांनो, सुरुवातीला जो pik vima वाटप करण्यात आला होता तो हिंगोली जिल्ह्यात सुद्धा वाटप करण्यात आला होता. बरेच काही जिल्हे राज्यामध्ये वाटप करण्यात आलेले होते आणि आता या दुसऱ्या टप्प्यात शेतकऱ्यांच्या खात्यावर पैसे जमा होण्याकरता सुरुवात झालेली आहे. मित्रांनो, अठ्ठेचाळीस लाख शेतकऱ्यांच्या खात्यावर अठ्ठेचाळीस लाख बारा हजार एवढ्या शेतकऱ्यांच्या खात्यावर पंचवीस टक्के अग्रिमचा pik vima वाटप करण्याकरता सुरुवात करण्यात आलेली आहे. मित्रांनो, एकूण शेतकऱ्यांच्या खात्यावर हे पैसे जमा होण्याकरता आता सुरुवात झालेली आहे. मित्रांनो, नाशिक जिल्ह्यात शेतकऱ्यांचं शेती पिकाचं नुकसान झालं होतं आणि त्यासाठी जवळपास तीन लाख पन्नास हजार शेतकऱ्यांचं नुकसान झालं होतं. एकशे पंचावन्न कोटीची निधी मंजूर करून देण्यात आलेली आहे आणि याचा वाटप होण्याकरता सुरुवात झालेली आहे. मित्रांनो, जळगाव जिल्ह्यात एकशे मित्रांनो जळगाव जिल्ह्यात सोळा हजार नऊशे एकवीस शेतकऱ्यांचं नुकसान झालं होतं आणि यामध्ये सोयाबीन असेल, कापूस असेल, ज्वारी असेल, फळबाग पीक असेल, यातून शेती पिकाचं नुकसान झालं होतं आणि त्यासाठी चारशे कोटी सॉरी चार कोटीची निधी मंजूर करून देण्यात आलेली आहे. मित्रांनो, नगर जिल्ह्यात दोन लाख एकतीस हजार आठशे एकतीस शेतकऱ्यांचं नुकसान झालं होतं, तर या जिल्ह्यासाठी एकशे साठ कोटीची निधी मंजूर करून देण्यात आलेली आहे आणि याचं वाटप सुद्धा होण्याकरता आता सुरुवात करण्यात येणार आहे. मित्रांनो, सोलापूर जिल्ह्यात एक लाख ब्याऐंशी हजार शेतकऱ्यांचं नुकसान झालं होतं आणि एकशे अकरा कोटीची निधी मंजूर करून देण्यात आलेली आहे. सातारा जिल्ह्यात चाळीस हजार चारशे शेतकऱ्यांचं नुकसान झालं होतं, सहा कोटीची निधी मंजूर करून देण्यात आलेली आहे. सांगली जिल्ह्यात शेती पिकाचं नुकसान अठ्ठ्याण्णव हजार सातशे अठ्ठ्याण्णव हजार एकशे बहात्तर शेतकऱ्यांचं नुकसान झालं होतं, सहा कोटीची निधी या जिल्ह्यात सुद्धा मंजूर करून देण्यात आलेली आहे. मित्रांनो, बीड जिल्ह्यात सात लाख सत्तर हजार शेतकऱ्यांचं नुकसान झालं होतं, दोनशे एक्केचाळीस कोटीचा निधी मंजूर करून देण्यात आलेला आहे. बुलढाणा जिल्ह्यात छत्तीस हजार सहा तीनशे शेतकऱ्यांचं नुकसान झालं होतं, अठरा कोटीची निधी या जिल्ह्यासाठी सुद्धा मंजूर करून देण्यात आलेली आहे. धाराशिव जिल्ह्यात चार लाख अठ्ठ्याण्णव हजार शेतकऱ्यांचं नुकसान झालं होतं आणि दोनशे अठरा कोटीची निधी या जिल्ह्यात सुद्धा मंजूर झालेली आहे. मित्रांनो, अकोला जिल्ह्यात एक लाख सत्याहत्तर हजार शेतकऱ्यांचं नुकसान झालं होतं आणि सत्त्याण्णव कोटीची निधी या जिल्ह्यात सुद्धा मंजूर करण्यात आलेली आहे. दुसऱ्या टप्प्यात याचं वाटप सुद्धा होण्याकरता आता सुरुवात होणार आहे. मित्रांनो, कोल्हापूर जिल्ह्यात दोनशे अठ्ठावीस शेतकऱ्यांचं नुकसान झालं होतं, तर तेरा तेरा लाखाची निधी या जिल्ह्यात सुद्धा मंजूर करून देण्यात आलेली आहे. मित्रांनो, जालना जिल्ह्यात तीन लाख सत्याहत्तर हजार नऊशे सहाशे पंचवीस शेतकऱ्यांचं नुकसान झालं होतं, सहा एकशे साठ कोटी निधी सुद्धा या जिल्ह्यात सुद्धा मंजूर करून देण्यात आलेली आहे. मित्रांनो, परभणी जिल्ह्यात पहिल्या टप्प्यात वाटप करण्यात आलं होतं, जवळपास चार लाख सत्तर हजार शेतकऱ्यांचं नुकसान झालं होतं, तर दोनशे सहा कोटीचा निधी या जिल्ह्यात सुद्धा मंजूर करून देण्यात आला होता. मित्रांनो, नागपूर जिल्ह्यात त्रेसष्ट हजार चारशे बावीस शेतकऱ्यांचं नुकसान झालं होतं, तर बावीस को ब्याण्णव सॉरी बावन्न कोटीचा निधी या जिल्ह्यात सुद्धा मंजूर करून देण्यात आलेला आहे. मित्रांनो, लातूर जिल्ह्यात दोन लाख एकोणीस हजार पाचशे छत्तीस शेतकऱ्यांचं नुकसान झालं होतं, तर दोनशे चौवेचाळीस कोटी या जिल्ह्यात सुद्धा मंजूर झालेले आहे. मित्रांनो, अमरावती अमरावती जिल्ह्यात दहा हजार दोनशे पासष्ट शेतकऱ्यांचं नुकसान झालं होतं, तर या जिल्ह्यासाठी आठ लाख आठ लाखाचे निधी सुद्धा मंजूर करून देण्यात आलेली आहे. याचं वाटप सुद्धा आता करण्याकरता सुरुवात झालेली आहे. मित्रांनो, जवळपास शेतकऱ्यांच्या खात्यावर आठ हजार तसा कुठं आठ हजार पाचशे तर कुठं आठ हजार बाराशे बारा हजार सॉरी आठ हजार पाचशे तर बारा हजार रुपये एवढा निधी पीक विम्याचा मंजूर करण्याकरता म्हणजे वाटप करण्याकरता सुरुवात झालेली आहे. मित्रांनो, सोयाबीन, कापूस, तूर या पिकाचा सुद्धा सॉरी तूर, कापूस या पिकाचा सुद्धा pik vima हा येणार आहे. तर सुरुवातीला सोयाबीन, ज्वारी अशा पिकाचा pik vima वाटप करण्यात आलेला आहे. फळबाग पिकाचा सुद्धा pik vima हा वाटप करण्यात आलेला आहे. सोळा जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावर हे पैसे जमा येत्या दोन दिवसात हे पैसे जमा होणार आहेत. मित्रांनो, अशा प्रकारे या सोळा जिल्ह्याचा आपण अपडेट घेतलं. आपण इतर जिल्ह्याचा सुद्धा नक्कीच अपडेट घेत राहू. नक्कीच चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटन ऑन करा. जय शिवराय मित्र.